अकुशल ठेकेदाराने केलेला भ्रष्टाचार लपविण्यासाठी सत्ताधारी भाजप प्रशासनातील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी धुळेकर नागरिकांना तब्बल साडेपाच वर्ष वेठीस धरले असून रस्त्याच्या कामाचा धुळेकरांना नाहक त्रास होत आहे. त्यामुळे S S V P S कॉलेजसमोरील रस्ता सात दिवसात चालू न केल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विधानसभा संघटक ललित माळी यांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. सुमारे साडेपाच वर्षांपासून अकार्यक्षम ठेकेदारास मलनिस्सारण योजनेचे दीडशे कोटी रुपयांचे काम दिले आहे. केंद्रासह राज्यात व मनपा सत्ता असतानाही गुजरात येथील पटेल नामक भ्रष्ट ठेकेदारास पाठीशी घालण्यासाठी साडेपाच वर्षात या भ्रष्ट ठेकेदाराविरोधात कुठलीही कारवाई केली नसल्याचा आरोप माळी यांनी केला आहे. मात्र अशा अकार्यक्षम ठेकेदारामुळे रस्त्याचे काम साडेपाच वर्षापासून प्रलंबित आहे. त्यामुळे धुळेकरांना याचा नाहक त्रास होताना दिसून येत आहे. तीन ते चार महिन्यात पूर्ण होणाऱ्या कामाला तब्बल साडेपाच वर्ष लागली आहे. त्यामुळे या भ्रष्ट ठेकेदाराला पाठीशी घालणाऱ्यांवर देखील कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी ललित माळी यांनी केली असून येत्या सात दिवसात रस्ता सुरू न झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा माळींनी मनपा प्रशासनाला दिला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.